गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
२.७५ कोटीच्या तांदळाच्या चोरीचा पर्दाफाश, एमपीएससीतील दलालांचे क्रिकेट सट्टेबाजीत गुंतवणूक प्रकरण उघड. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईमधील एमपीएससी मार्केटमध्ये तब्बल २.७५ कोटी रुपयांच्या तांदळाच्या चोरी आणि त्या पैशांचा क्रिकेट सट्टेबाजीत वापर केल्याचा मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणी 7 दलालांविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. ही तक्रार चंद्रपूर येथील श्री वेंकटेश्वर कॉर्पोरेशन या घाऊक तांदूळ पुरवठादार संस्थेचे व्यवस्थापक जीवन भैयाजी कोटमवार वय वर्ष 56 यांनी दाखल केली आहे. त्यांच्या संस्थेचा तांदूळ ठाण्यातील नंदू ट्रेडर्स या दलालामार्फत विकला जात होता. फर्मचा व्यवस्थापक जिग्नेश रमेश गजरा यांच्याकडे ही जबाबदारी होती. पोलीस तपासानुसार जून 2024 ते जून 2025 या कालावधीत गजरा यांच्यासह विपुल दामा, दीप गौरी, चेतन भद्रा, नरेश, मोहित भद्रा, हर्ष आणि इतर अज्ञात आरोपींनी संगनमत करून हा घोटाळा केला आहे. पुरवठादार कंपनीकडून आलेला तांदूळ नेमक्या ग्राहकांपर्यंत न पोहोचवता तो बाहेरील बाजारात स्वस्त दराने विकला गेला. वास्तविक व्यवहार लपवण्यासाठी बनावट जीएसटी क्रमांक वापरून खोट्या कंपनीच्या नावाने बिले तयार करण्यात आली. फसवणुकीतून मिळालेली कोट्यावधीची रक्कम ही क्रिकेट सट्टेबाजीत गुंतवली असे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. पेमेंटमध्ये वारंवार होणाऱ्या विलंबामुळे संशयित व्यवहारांची दखल घेत कोटमवार यांनी ठाणे पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यावरून वरील आरोपींविरोधात भारतीय दंड संहितेच्या बीएनएस कलम 316(5), 318(4), 336(2), 338 आणि 340(2) आणि 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाणे पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आणखी काही आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.